सातारा जिल्ह्यामध्ये या पंधरा दिवसातली ही दुसरी घटना आहे जिथं डॉक्टर महिलेने आत्महत्या केली आहे आणि आत्महत्या करताना ज्या पोलिसांनी वारंवार लैंगिक अत्याचार केला किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी जो आहे तो दबाव आणला, अशा पद्धतीचे आरोप पोलिसांवर आहेत. त्या मुलीचा तर जीव गेला, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये सासपडे गावामध्ये पोलिसांच्या चुकीमुळे पंधरा दिवसापूर्वी अशाच एका तेरा वर्षीचं मुली मुलीची जी आहे ती हत्या झाली होती. कारण दोन हजार तेरा साली त्याच आरोपीने एका मुलीची जेव्हा हत्या केली तो तपास पोलिसांनी नीट केला नव्हता. या ज्या फलटणला जी घटना घडली आहे ती खरं तर थांबवता आली असती, पोलिसांनी जर वेळीच दखल घेतली असती. आपण या पोलिसाला तात्काळ निलंबितही केलं, परंतु गुन्हा जर आज सकाळी दाखल झालाय तर ताबडतोब पोलीस अधिकारी फरार कसे काय झाले? मग त्यांना पोलिसांनीच अभय दिलंय का? पोलिसांनीच काही गोष्टी त्यांना पळून जायला सांगितल्या का? या आरोपींना ताबडतोब अटक तर झालीच पाहिजे, पण ताबडतोब शिक्षाही होणं गरजेचं आहे. कारण ताबडतोब आपल्या इथं शिक्षा होत नाहीत म्हणून वारंवार अशा घटना घडतायत आणि त्याच्यामध्ये आमच्या ज्या महाराष्ट्रातल्या लेकी आहेत त्या बळी पडतायत. मग.